Namaskar मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सणांची रेलचेल सगळीकडे चालू झाली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजराचा आवाज आपल्याला लवकरच कानी ऐकू येणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आपल्याला जे जे साहित्य लागते, जसं का गणपतीची मूर्ती, गणपतीचं डेकोरेशन, गणपतीसाठी लागणारे धूप अगरबत्ती, ह्या आपल्याला कुठे कुठे भेटतील आणि कशा पद्धतीने चांगल्या दरामध्ये भेटतील हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओ व्हिडिओच्या येणाऱ्या काही व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज मी जिथे चालली आहे ते ऐरोलीमध्ये, आणि मला हे स्वतःला माहिती नव्हतं एवढे छान मूर्तिकार आहेत करून का ते स्वतःच्या हाताने मूर्ती घडवतात आणि ते शाडू मातीची मूर्ती घ म्हणजे मूर्ती बनवतात. मागच्या वर्षी मी त्यांच्याकडे गेलेले आणि माझ्यासाठी म्हणजे मला जशी बाप्पाची बाळ मूर्त हवी होती ती मी त्यांना तशी सांगितली आणि त्यांनी एवढी सुंदर बनवलेली, अप्रतिम बनवलेली. तो फोटो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टाकेनच. आणि एक असं बोलता येईल का ऐरोलीमधले हिडन जेम कुठे असेल तर ते आहे. तुम्हाला मी आता पुढे तुम्ही बघालच का त्यांनी कशा प्रकारे मूर्त्या बनवल्यात त्या. सो चला तुम्हाला मी आज दाखवते आपल्या ऐरोलीमध्ये ते कुठे दादा काम करतात, कुठे त्यांचा कारखाना. सो चला, सो आम्ही आता घरातून निघालोय, हे सोनू माऊली, आणि आज आम्ही आमची पण बालमूर्त तिकडे बुकिंग करणार आहोत. सो तुम्हाला मी लवकरच सांगेन का आम्ही कुठली मूर्ती बुक केली आमच्यासाठी. जी बुक म्हणजे आम्ही त्यांना बनवायला सांगतो. हे बघा सिग्नलला बाबू आणि माझे मिस्टर. सोना कुठे चालली, कुठे चालली? या एस डी व्ही शाळा आणि एस डी व्ही शाळेच्या बरोबर समोर हे प्रसाद आर्ट्स म्हणून आहे. सो चला मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाईन. हा बघा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे याच्यावर बघा. चला आपण आता कारखान्यामध्ये जाऊया. चला हे बघा, श्री गणेश वजनाच्या हलक्या अशा कागदी लगदाच्या आणि शाडू मातीच्या पर्यावरण वरणपूरक मूर्त्या मिळतील. चल सो ह्या बघा मूर्त्या. आता काम चालू आहे कलरिंगचं अजून. दादा हे सगळ्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहेत ना तुम्ही मूर्त्या?
हो.
बघा हे दादा आहेत, प्रसाद दादा यांचं नाव किशोर, आणि यांच्या शॉपचं नाव आहे प्रसाद आर्ट्स म्हणून.
किशोर.
सो बघा हे दादा कलरिंग करतायत स्वतः आता.
काम बाकी आहे ना अजून बरंच.
हो.
हे बघा फिनिशिंग बघा बाप्पाची,
नमस्कार. ये ना.
एक नंबर. कलर कॉम्बिनेशन मस्त आहे बाप्पाचं. सगळ्या शाडूच्या मूर्ती आहेत आणि कागदी लगद्याच्या बोललात तुम्ही त्या दोन्ही.
हो, शाडू माती आणि हे ते मिक्स आहेत दोन्ही, शाडू माती आणि कागदी माती.
ओके. हे सगळ्या दोन्ही पण मूर्त्या मिक्स केलेल्या आहेत, कागदी आणि कागद आणि शाडू मिक्स करून बनवलेल्या मूर्त्या. सो वजनाने पण या हलक्या असतील है ना.
हो हो.
दादा किती वर्षापासून करताय तुम्ही?
झाले दहा पंधरा वर्ष झाली असतील.
आणि ॲक्च्युली सांगायचं झालं तर मागच्या वर्षी जी तुम्ही Bal ganesh murti आमच्या घरी बनवलेली, प्रत्येक जण याला विचारत होता मला का ही मूर्ती तुम्ही कुठून बनवली. सो म्हणून आज आम्ही ठरवलं का हा व्हिडिओ आज आपण तुमचा बनवूया, का आपल्या ऐरोलीमध्येही समजेल का आपले दादा जे आहेत एकदम मस्त प्रकारच्या मूर्ती तुम्हाला हव्यात तशा बनवून देतात.
अच्छा.
आता ऑर्डर घेता दादा तुम्ही?
अं, नाही, आता बनवायची तर ऑर्डर नाही घेत.
नाही घेत. मग आता आम्हाला बनवून भेटेल का नाही?
आता
<laughs> आम हां, बाळ गणेश.
नाही, लहान लहान मूर्ती असेल तर बनवून मिळेल, मोठी मूर्ती नाही मिळणार आता.
ओके. सो आता ह्या बुकिंगसाठी अवेलेबल आहेत ना तुमच्याकडे ज्या आहेत त्या?
हो हो.
सो ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या तुम्ही बुकिंग करू शकता. अजून बरीच फिनिशिंग बाकी आहे.
किती वर्षापासून हे काम करता तुम्ही?
मला तरी दहा पंधरा वर्ष झाली हे काम चालू करून.
आणि मूर्ती म्हणजे कश कशामुळे तुम्हाला हे मूर्ती बनवायचं म्हणजे हे आलं, म्हणजे
माझ्या गावी मामांचा कारखाना आहे. मी लहानपणी तिकडे गेलो की मग ते काम बघून मला आवड निर्माण झाली ते करण्याची.
आवड निर्माण झाली. आणि जास्त करून तुम्ही इको फ्रेंडलीच मूर्ती बनवता ना, पी ओ पीच्या नाही बनवत.
हो हो. पी ओ पीच्या मूर्ती नाही करत.
सो तुम्हाला इको फ्रेंडली मूर्ती म्हणजे एक एवढं म्हणजे नाजूक काम तुम्ही स्वतः शिकलात का कुठे प्रशिक्षण घेतलं तुम्ही?
नाही, मामांकडे त्यांना करताना पा- पाहायचो मी. नंतर विशाल शिंदे वगैरे जे मूर्तिकार आहेत ते म्हणजे तसे मित्रच आहेत माझे.
हां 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 हां.
मग त्यांचं काम बघून असं थोडं शिकायला मिळालं.
ॲक्च्युली सांगायचं झालं तर विशाल शिंदे यांचीच मी ती बाळमूर्त बघून तुमच्यापर्यंत आली आहे, कारण की त्यांच्या मूर्त्या म्हणजे एक नंबर असतात आणि तशाच प्रकारच्या तुम्ही मूर्त्या बनवता, काही वाद नाही त्याच्यामध्ये.
हां. Thank you.
So दादा, तुला म्हणजे मला असं विचारायचं आहे का, हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही कसं ठरवता? म्हणजे जसं मनात येतं तसं करता का काही
हा हो. नाही, त्या मूर्तीला असं सूट होईल असंच घेतो.
असंच घेता?
हो.
ठीक आहे दादा, thank you, thank you so much.
Thank you, thank you.
Sorry, एक मिनिट. दादा, आपण ज्या मूर्त्या बनवता याची प्राईज रेंज काय आहे आणि अं, किती फुटापर्यंत तुम्ही बनवता, तर थोडं आम्हाला याची माहिती द्या.
आता इथे दोन आपला अडीच फुटापर्यंत मूर्ती आहेत. एक फुटापासून एक फुटाची मूर्ती ज तरी दोन हजारपर्यंत प्राईज आहे त्याची.
म्हणजे दीड दोन, एक फुटापासून दोन अडीच फुटापर्यंत तुम्ही मूर्त्या बनवता.
हो हो हो.
प्राईज रेंज तुमची दोन हजारपर्यंत स्टार्टिंग आहे.
दोन हजारपासून सुरुवात होते. हो.
ओके ओके चालेल, thank you.
इथे पण काम चालू. ही आहे माझी दोन हजार तेवीसची Bal ganesh murti, जिथे दादांनी बनवलेली.